नमस्कार दोस्तों, आप देख रहे हो एन पी न्यूज चैनल, सामान्य जनता की बुलंद आवाज।
आणि आमच्यात ती धमक आहे. अठराशे अठरामध्ये आम्ही कोण आहोत आणि आम्ही काय करू शकतो हे दाखवून दिलेलं आहे. आणि आता भवि आता तर आमची संख्या खूप आहे आणि आमच्या अंगात सिद्धनाकांच्या तलवारीचं जे रक्त आहे तसंच बाबासाहेबांच्या लेखणीचं सुद्धा रक्त आहे. दोन्हींचा संगम आमच्या अंगात आहे. आम्ही आमच्या अंगात ह्या दोन्हींचा संगम असल्यामुळे आम्ही तल आता तलवारीचं युद्ध संपले, तर आता लेखणीचे युद्ध सुद्धा बाबासाहेबांचं रक्त आमच्या अंगात असल्यामुळे लेखणीसुद्धा आम्ही तरबेज आहोत. आणि कुठल्याही लात मारीन तिथं पाणी काढण्याची धमक आमच्या अंगात आहे. आणि संविधान स बदलण्याची जर तुम्ही भाषा करत असाल तर खूप मोठी सर्व भारतीयांच्या मनात संविधानाविषयी आपुलकी जिव्हाळा आहे. आता तुम्ही जर संविधान भाषा संविधान बदलण्याची जर भाषा करत असाल तर प्रत्येकाच्या मनात एक असंतोष उफाळून येत आहे. पण त्या असंतोषाला लावारस जो उफाळतो, लावारस उफाळल्यानंतर जसं सगळं बरखास्त होतं, तो लावारस जो उसळतो आहे त्याला दिशा देण्याचं काम मी सिद्धनाकांचा वंशज या नात्याने करेन आणि क्रांती शंभर टक्के घडवेन.
सर जय भीम.
जय भीम.
Nile pratik या चॅनलच्या कार्यालयामध्ये आपण आज सदिच्छा भेट दिलेली आहे. त्यासाठी सर्वप्रथम आम्ही आपल्या चॅनलच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करत आहोत. काल आपण चौदा एप्रिल रोजी औरंगाबाद शहरामध्ये आपलं आगमन झालं आणि क्रांती संघटनेच्या वतीनं आपल्याला या ठिकाणी संघर्ष योद्धा म्हणून सन्मानित करण्यात आलं. आपण सिद्धनाक महार यांचे बारावे वंशज आहात, थेट वंशज आहात. त्या अनुषंगानं आपली खूप लोकप्रियता आहे. लोक आपल्याला मान सन्मानानं बोलवतात, मान सन्मान करतात, आदर करतात. त्यासाठी पुन्हा एकदा आपलं खूप खूप अभिनंदन.
आभारी आहे सर.
सर, आज आमच्या वाचकांना, आमच्या जे ऑडियन्स आहे त्या ऑडियन्सला एक माहितीस्तव आपण सिद्धनाक महार यांच्या संदर्भात आपण काय सांगू शकाल?
सर्वप्रथम मी राहुल क्रांती संघटनेचे अध्यक्ष राहुलजी साळवी यांनी मला इथं बोलवून संघर्ष योद्धा हा पुरस्कार दिल्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो. तसेच Nile pratik या आपल्या कार्यालयात मी आज प्रथमच आलो आणि औरंगाबाद म्हणजे क्रांतीचे क्रांतीचं बीज पेरणारं औरंगाबाद हे असं संबोधलं जातं. यामध्ये आपलं क्रांती कुठलं निळे Nile pratik हे आपण साप्ताहिक चालवतो, त्याबद्दल मी आपले अभिनंदन करतो. आता भीमा मी भीमा कोरेगाव युद्धातील सरसेनापती वीर सिद्धनाक यांचा थेट वंशज असून त्यांनाच इनाम मिळालेल्या नऊशे एक सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील कळंबी या गावी मी राहतो. माझे आजोबा दादासाहेब राजेसाहेब इनामदार हे बाबासाहेबांचं वय ज्यावेळेला एकोणतीस होतं त्यावेळेला जी कोल्हापूर कोल्हापूरचे शाहू महाराज यांनी बाबासाहेबांना मागासवर्गीयांचे नेते घोषित करण्यासाठी जी मा ऐतिहासिक माणगाव परिषद घेतली होती त्या माणगाव परिषदेचे स्वागताध्यक्ष माझे आजोबा दादासाहेब राजेसाहेब इनामदार हे होते. त्यांचा मी नातू आहे. एवढी मोठी पार्श्वभूमी आमच्या कुटुंबाला लाभलेली आहे. म्हणजे भीमा कोरेगावचं युद्ध आणि बाबासाहेबांच्या राजकीय जीवनाची सुरुवात करून देणारे आमचे आजोबा दादासाहेब राजेसाहेब इनामदार, एवढी मोठी पार्श्व पा पार्श्वभूमी आमच्या कुटुंबाला लागले लाभलेली आहे. तरीसुद्धा आमचं कुटुंब दुर्लक्षित राहिलेलं आहे. याचं मूळ कारण काय आहे? इथले लोक हे कुटुंब जर राजकारणात आलं तर ह्यांना थोडंसं जास्त महत्त्व मिळेल असा एक इथल्या लोकांचा ग इथल्या राजकीय नेत्यांचा गैरसमज आहे. भीमा कोरेगाव युद्धाबद्दल बोलायचं झालं, सरसेनापती सिद्धनाक यांच्याकडे जी पाचशे पाचशे जणांचं टीम होती, ट्रूथ होतं, त्या टोळीनं बाजीराव पेशव्यांविरुद्ध बंड करण्याचं ठरवलं. कारण अन्याय अत्याचारच एवढे होत होते की बंड करण्याशिवाय पर्यायच उरला नव्हता त्यांना. एकतर लढूया किंवा मरूया हे धोरण त्यांचं होतं, म्हणून त्यांनी लढण्याचा निर्णय घेतला. आणि मग ही लढाई होण्यापूर्वी त्यांनी बाजीराव पेशव्यांना जाऊन भेटले आणि त्यांना विनंती केली, आजसुद्धा आम्ही तुमच्या बाजूने लढ आजपर्यंत आम्ही तुमच्या बाजूने लढत आलेलो आहोत, इतक्या वर्ष आम्ही तुमच्याच बाजूने लढत आलेलो आहोत, आतासुद्धा आम्ही तुमच्या बाजूने लढण्यास तयार आहोत, पण आम्हाला जी ते आम्हाला तुम्ही सन्मानाची वागणूक द्यावी, माणसाशी मान माणसासारखं वागण्यात यावं, ह्या हा हे अभय द्यावं आम्हाला, आमच्यावर कुठली बंधनं लादू नका तुम्ही. त्या काळी इतकी बंधनं होती आमच्यावर, म्हणजे महार जातीवर, की सूर्य डोक्यावर आल्याशिवाय तुम्ही घराबाहेर पडायचं नाही. <coughs> पाणी तुम्ही एका कोपऱ्यात उभं राहायचं, कोणी वाढलेलं पाणी ते घरात आणायचं, तो त्याशिवाय तुम्हाला पाणी मिळत नव्हतं. कुठं राबायला जात नव्हतं, ग जाता येत नव्हतं. गळ्यात मडकं, पाठीवर खराटा, हातात घुंगराची काठी. घुंगराची काठी का तर महारस्त्याने येत आहे अशी ते समजावं म्हणून घुंगराची काठी हातात असायची. तुमची पावलं उठू नये महारांची म्हणून ते पुसली जावी ह्याच्यासाठी पाठीवर खराटा, कुठं थुंकू नये म्हणून गळ्यात मडकं. या दुरावस्थेत जमत होतो. एखादा वृद्ध माणूस घरात म्हणजे आजारी अवस्थेत असेल त्याला पाणीसुद्धा मिळत नव्हतं. आणि मग त्यावेळेला लोक काय करायचे की एकाच्या गळ्यातलं मडकं फोडायचे आणि ते म त्याचे बारीक बारीक तुकडे घेऊन पाण्यासाठी वन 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 फिरायचे. कुठं पाणी मिळाले तर त्याचे प्राण वाचायचे, नाही तर तो टाचा घासून बिचारा मरत होता. अशी अवस्था, इतकी दयनीय अवस्था महार समाजाची होती. हे सगळं ब हे सगळ्या हे सगळं अतिशय अन्याय, अतिशय अत्याचारी अत्याचारी होत होतं. म्हणून वीर सिद्धनाकांनी बाजीराव पेशव्यांची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की आम्ही आजसुद्धा आपल्या बाजूने लढण्यास तयार आहोत आणि आपण आम्हाला फक्त सन्मानाची वागणूक द्या, एवढी आमचीच के अपेक्षा आहे. आमच्या समाजावर जो गळ्यात मडकं, पाठीवर खराटा हे जे बांधलेलं आहे ते तुम्ही दूर करावं. ही अशी मागणी केल्यानंतर बाजीराव पेशव्यांनी सांगितलं की तुम्ही कितीही मोठे योद्धे असला आणि तुम्ही आमच्या बाजूने कितीही लढाई जिंकलेल्या असल्या तरीसुद्धा तुम्ही आमचे गुलाम आहात आणि गुलामच राहणार. तुम्ही कितीही शौर्य दाखवलं, काही केलं तर तुम्ही आमचे गुलाम आहात आणि तुम्ही आमचे गुलामच राहणार. हे ऐकून सिद्धनाक खवळले. त्यांनी बाजीराव पेशव्यांना ओपन चॅलेंज दिलं की आ तुम्ही जर आम्हाला मान सन्मान मिळत नसेल तर आम्ही आपली भेट आता रणांगणावरच होईल, असं चॅलेंज दिलं आणि तिथून बाहेर पडले. आणि मग त्यांनी जे इंग्रजांना जाऊन त्यांनी सांगितलं की बाबा आमच्या आम्ही तुमच्या बाजूने लढण्यास तयार आहोत आणि तुम्ही जर आम्हाला सन्मानाने वागणूक देत असाल, आम्हाला शिक्षणाची दारी द्वारे खुली करा, आ, आमच्या गळ्यातलं अन्याय अत्याचार, गळ्यातलं मडकं, पाठीवरचा खराटा, हे आमच्यावर जे जुलमी अन्याय अत्याचार होत आहेत ते संप संपवण्याच्या दृष्टीने तुम्ही शब्द देत असाल तर आम्ही तुमच्या बाजूने लढण्यास तयार आहोत. आणि इंग्रजांनी ते विना आट मान्य केलं आणि मग सिद्धनाक आणि इंग्रज मिळून हे अठराशे अठराचं भीमा कोरेगावचं युद्ध झालं. ह्या भीमा कोरेगावच्या युद्धामध्ये सिद्धनाक महारांनी आणि पाचशे शूर महारांनी समोर सैनिक किती आहे हे अजिबात पाहिलं नाही, त्यांची गणना केली नाही, कारण त्यांना लढायचंच होतं आणि हा अन्याय अत्याचार संपवायचाच होता आणि त्यांना स्वतःच्या मनगटावर हे विश्वास होता की आम्ही ही लढाई जिंकू, असा ठाम विश्वास त्यांच्या मनग स्वतःवर असल्यामुळं त्यांनी समोर सैन्य किती आहे याचा विचारच केला नाही. त्यांनी मैदानात उतरले आणि मैदानात उतरल्यानंतर सुरुवातीला पहिला हल्ला केला म्हणजे बापू गोखले त्या पेशव्यांच्या सैन्याचं नेतृत्व करत होते, त्यांच्या मुलावरच त्यांनी बापू गोखलेच्या मुलावरच पहिल्यांदा हा हल्ला केला, त्याचं मुंडकं छाटलं गेलं. मुंडकं छाटल्यानंतर त्या पेशव्यांच्या सैनिकांनी ते मुंडकं नेऊन बापू गोखलेंच्या मांडीवर ठेवलं. मांडीवर ठेवल्यानंतर बापू गोखले ते मुंडकं बघून त्वेषानं पेटून उठायला पाहिजे होता. खरं पाहिलं तर माझ्या मुलाचा अत्याचार म्हणजे लढाईत मारला गेला म्हणून तो पेटून उठायला पाहिजे होता. माझ्या मुलाला मारला, तुम्ही एक मारला तर मी शंभर मारेन, तुमचं सैन्य संपवून, अशी अवस्था त्यांनी करायला पाहिजे होती. पण तो हताश झाला आणि ते मुंडकं घेऊन रडत बसला ढसाढसा. असं कसं काय झालं? सैन्याला आदेश देणारा सेनापती जर गांगरला असलं तर सैन्य कसं लढणार? आणि त्यानंतर मग महार सैनिकांनी त्यांच्यावर हल्ला करून हल्ला चढवला आणि मग हे सैनिक सैरावैरा पळू लागलं. बरेचसं सैनिक मैदान सोडून पळून गेलं. अशा रीतीने भीमा कोरेगावमध्ये भीमा कोरेगावच्या युद्धात पाचशे शूर महार योद्ध्यांनी विजय मिळवला. काय विचारायचं आपल्याला विचारा, अजून काय विचारायचं असलं तर.
सध्याचे जे संविधानाच्या विरोधामध्ये गरळ उकली जात आहे, तर त्या संविधानाच्या अनुषंगाने आपण काय संदेश द्याल?
ना आता हे मनुवादी सरकार आहे. बघा आता मी एक आपण प्रश्न खूप चांगला विचारला. हे भीमा कोरेगावचं युद्ध एवढं ऐतिहासिक असताना सुद्धा भीमा कोरेगावचा जो स्तंभ उभारला आहे तो इंग्रजांनी उभा केलेला आहे. इंग्रजांनी ते भीमा कोरेगावच्या ठिकाणी स्तंभ उभा केला म्हणून आमचं हे आम्हाला ही लढाई माहीत झाली. ही लढाई माहीत झाली, आम्ही तिथं जातो. बाबासाहेब स्वतः तिथं गेले होते आणि त्यांनी सुद्धा त्या पाचशे शूरवीर महारान महार सैनिकांना सलामी दिली आणि त्यांनी ते तिथे एक वाक्य वापरलं आहे, तुम्ही कुणाचे वंशज आहात हे जर तुम्हाला बाई बघायचं पाहायचं असेल तर तुम्ही भीमा कोरेगाव स्तंभाला भेट द्या. हे वाक्य आहे बाबासाहेबांचं. आणि इंग्रजांनी तो स्तंभ उभा केला म्हणून आजपर्यंत आमचं ते शौर्य टिकून आहे. नाहीतर ह्या मनुवाद्या लोकांनी त्या स्तंभाला वर एखादं ज्योत पेटवली असती आणि कुठल्या तर कुठल्या तर देवीचा स्तंभ आहे बघा ही ज्योत पेटलेली आहे आणि आमचे लोकसुद्धा अंधभक्त तिथे गेले असते, त्यांनी नमस्कार केला असता. ते त्यामुळं मी त्या इंग्रजांचा आभार मानतो की त्यांनी तो तो स्तंभ तिथं उभा केला म्हणून आमचं शौर्य आज आम्हाला समजतं. बाबासाहेबांचं वय ज्यावेळेला एकोणतीस होतं. दुसरा मी भीमा कोरेगावचा विषय, भीमा कोरेगावची युद्ध जितकं महत्त्वाचं तितकंच बा बाबासाहेबांची राजकीय जीवनाची सुरुवात कशी झाली हे सुद्धा हा सुद्धा विषय तितकाच महत्त्वाचा आहे, त्याच्यावर मी थोडंसं बोलतो. <coughs> बाबासाहेबांचं वय ज्यावेळेला एकोणतीस होतं त्यावेळेला कोल्हापूरच्या शाहू महाराजांना वाटलं की हा हा मुलगा ह्या हा मुलगा भारताच्या दृष्टीने बलाढ्य व्यक्ती होऊ शकते, कारण ह्याची हा खूप हुशार आहे आणि हा त्यात त्यांना भारताचं भविष्य दिसलं ह्या एकोणतीस वर्षाच्या मुलामध्ये. म्हणून त्यांनी मागा बाबासाहेबांना मागासवर्गीयांचा नेता घोषित करण्यासाठी एकवीस व बावीस मार्च रोजी एकोणीसशे वीस साली माणगाव परिषदेचं नियोजन केलं होतं केलं होतं. ही माणगाव परिषद यशस्वी होण्यासाठी त्यांनी ही यशस्वी होण्यासाठी त्यांनी तत्पूर्वी एक पंधरा दिवस आधी महाराष्ट्रातील सर्व सामाजिक काम करणाऱ्या लोकांची एक शाही भो त्यांच्यासाठी शाही भोजनाचं आयोजन तिथं केलेलं होतं कोल्हापूरला. दुपारी बारा वाजल्यापासून महाराष्ट्रातले तमाम सामाजिक कार्यकर्ते तिथे येत होते, जेवत होते, शाहू महाराजांशी बोलत होते. संध्याकाळी आठ वाजले तरी शाहू महाराज जेवायला बसायला तयार नाही. मग ते महाराज त्यांना कोण विचारणार तुम्ही का जेवायला बसत नाही म्हणून. मग रात्री आठ वाजता त्या काही लोक तिथं आले आणि मग शाहू महाराजांचं चेहऱ्यावरचं टेन्शन थोडंसं कमी झालं. त्यांच्याशी त्यांनी हस्तांदोलन केलं आणि त्याच्यासोबत बोलत बोलत गेले आणि जेवायला बसले. माणसं तर साधी होती, पण त्यांच्यासोबत मांडीला मांडी लावून शाहू महाराज जेवायला बसले. वाढप्यांनी जेवणं वाढली, पण त्यांना कोडं पडलं की बाबा हे एवढे साधी माणसं आहेत, साध्या ड्रेसमध्ये आलेले आहेत, हे कोण आहे ते शाहू महाराज त्यांच्या मांडीला मांडी लावून जेवायला बसलेले आहेत. वाढप्यांनी जेवण वाढलं, जेवण जेवण जेव शाहू महाराज वगैरे सगळे जेवले, आनंद आनंदात जेवले. आणि जेवणानंतर तिथंच जाऊन बाजूला ते त्यांच्याशी बोलत थांबलेलं असताना त्यांच्या अशा निदर्शनास आलं की जेवणं होऊन पाच दहा मिनटं झाली तरी ते जेवणाची ताटं कोण उचलना. न मग ते त्यांच्या लक्षात आल्यानंतर शाहू महाराजांनी स्वतः जाऊन ती ताटं उचलण्यास सुरुवात केली. मग त्यावेळेला वाढपी पळत आले. मग त्यावेळेला शाहू महाराजांनी सांगितलं त्यांना की बाबा हे साधे सुधे लोक नाहीत, तुम्ही फक्त महार जेवले एवढंच ऐकलंय आणि पत्रावळ्या उचलण्यास ताटं उचलण्यास नकार दिलाय, पण हे महार साधे सुधे नाहीत, हे भीमा कोरेगाव युद्धातील सरसेनापती सिद्धनाकांचे वंशज आहेत, त्यांच्यामुळेच आज आपण दोन घास सुखानं खातोय असं त्यांनी त्या वाढप्यांना सांगितल्यानंतर मग वाढप्यांनी त्यांचे पाय धरले आणि आमच्या हातनं चूक झाली, आम्हाला काही शिक्षा करू नका असं सांगितलं. आणि बाबासाहेब त्यावेळेला शाहू महाराजांनी आमच्या आजोबांना ना ह्याच्यासाठी बोलवलं होतं, दादासाहेब इनामदार माझ्या आजोबांचं नाव ह्यासाठी बोलवलं होतं की त्यांना त्यांनी ह्या माणगाव परिषदेचं स्वागत अध्यक्षपद स्वीकारा अशी विनंती केली शाहू महाराजांनी. का स्वीकारा तुम्ही स्वागत अध्यक्षपद? कारण ह्या बाबासाहेबांच्या राजकीय जीवनाची सुरुवात त्या माणगाव परिषदेपासून होणार होती. ह्या माणगाव परिषदेला जास्तीत जास्त मागासवर्गीय समाज येण्यासाठी तुमच्याशिवाय योग्य माणूस मला दुसरा कोणी दिसत नाही, कारण समाजामध्ये तुमच्या शब्दाला किंमत आहे, तुमचा शब्द अखेरचा आहे आणि तुमचा शब्द समाज झेलतो, तुमचा शब्द शेवटचा आहे. त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की या माणगाव परिषदेला तुम्हीच जास्तीत जास्त लोक जमा करू शकतात. आणि एकोणीसशे वीस साली जी माणगाव परिषद झाली त्या माणगाव परिषदेला माझ्या आजोबा दादासाहेब राजेसाहेब इनामदार यांनी नऊ दहा हजार माणसं जमवली होती आणि ती माणगाव परिषद यशस्वी केली होती.
असा इतिहास.
हां, आणि बघा सर, काही लोक म्हणतात की भीमा कोरेगावचं युद्ध काय आपल्याला मिळालं काही नाही, असे उगाचच काही अफवा उडवतात. भीमा कोरे आज आम्हाला जे काही मिळालेलं आहे ते सर्व बाबासाहेबांचे बाबासाहेबांमुळेच आहे. ह्या मताशी मी सहमत आहे. बाबासाहेबांमुळेच आम्हाला आज मिळालेलं, आम्ही जे ताटमानेनं जीवन जगतो ते केवळ केवळ आणि केवळ बाबासाहेबांमुळं. पण बाबा या बाबासाहेबांनी जे बाबासाहेबांच्यामुळं आम्हाला जे मिळालं या मताशी मी सहमत आहे. पण याची पायाभरणी अठराशे अठराच्या युद्धात, भीमा कोरेगावच्या युद्धात झाली. भीमा कोरेगावचं युद्ध झालं नसतं युद्ध झालं नसतं तर ना आपण शा छत्र छत्रपती शाहू महाराज पाहिले असते, महात्मा फुले पाहिले असते, ना बाबासाहेब पाहिले असते. त्या भीमा कोरेगावचं युद्ध झालं, बा भीमा कोरेगावचं युद्ध झालं म्हणून हे लोक आपण पाहिले. म्हणजे आज आपण जे आहे ते बाबासाहेबांमुळे ह्या मताशी मी पूर्ण सहमत, पण याची पायाभरणी अठराशे अठरामध्ये झाली हे सत्य तुम्ही नाकारू शकत नाही. या मताशी मी ठाम आहे.
तर खूप खूप धन्यवाद. आपण वृत्तपत्र Nile pratik या चॅनलच्या कार्यालयामध्ये आलात, आपला अमूल्य वेळ दिला, आपण मुक्तपणे आपल्याशी संवाद साधला, त्यासाठी चॅनलच्या वतीने आम्ही आपले खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
मला परत एकदा दोन शब्द बोलायचे आहेत की औरंगाबाद औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर हे क्रांतीचं क क्रांतीचे केंद्रबिंदू आहे. या केंद्रबिंदूमध्ये मी आज इथं आलो, लोकांचा बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा उत्साह पाहिला, उत्साह पाहून मी भारावून गेलो अक्षरशः. बाबासाहेबांच्या विचारांची शिदोरी घेऊन पाठीवर घेऊन हे औरंगाबादमध्ये जगणारे लोक मी पाहिले आणि माझे डोळे पाणावले. किती विचार यांच्या अंगात भिनलेले आहेत बाबासाहेबांचे. आणि ह्या भूमीतून मी असं जाहीर करतो की आजकाल संविधान हटवणार, मागासवर्गीयांना अन्याय अत्याचार करणार. अरे मागासवर्गीयांना संविधान हटवण्याची साधी गोष्ट नाही. हा बघा जनसमुदाय किती मोठा जनसमुदाय. तुम्ही संविधानाला हात जरी लावला तर हे लोक काय करतील. आणि आमच्या ती धमक आहे. अठराशे अठरामध्ये आम्ही कोण आहोत आणि आम्ही काय करू शकतो हे दाखवून दिलेलं आहे. आणि आता भवि आता तर आमची संख्या खूप आहे आणि आमच्या अंगात सिद्धनाकांच्या तलवारीचं जे रक्त आहे तसंच बाबासाहेबांच्या लेखणीचं सुद्धा रक्त आहे. दोन्हींचा संगम आमच्या अंगात आहे. आम्ही आमच्या अंगात ह्या दोन्हींचा संगम असल्यामुळे आम्ही तल आता तलवारीचं युद्ध संपले, आता लेखणीच्या युद्धात सुद्धा बाबासाहेबांचं रक्त आमच्या अंगात असल्यामुळे लेखणीसुद्धा आम्ही तरबेज आहोत. आणि कुठल्याही लात मारीन तिथं पाणी काढण्याची धमक आमच्या अंगात आहे. आणि संविधान स बदलण्याची जर तुम्ही भाषा करत असाल तर खूप मोठी क सर्व भारतीयांच्या मनात संविधानाविषयी आपुलकी जिव्हाळा आहे. आता तुम्ही जर संविधान भाषा संविधान बदलण्याची जर भाषा करत असाल तर प्रत्येकाच्या मनात एक असंतोष उफाळून येत आहे, पण त्या असंतोषाला लावारस जो उफाळतो, लावारस उफाळल्यानंतर जसं सगळं बरखास्त होतं, तो लावारस जो उसळतो आहे त्याला दिशा देण्याचं काम मी सिद्धनाकांचा वंशज या नात्याने करेन आणि क्रांती शंभर टक्के घडवेन. सर्वांना क्रांतिकारी जय भीम.